30 आणि 31 मे 2024 दरम्यान विटा इथल्या सराफ पेठेतल्या SK mobile शॉपीचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल चोरी केल्याबाबतची फिर्याद फिर्यादी वैभव सतीश खंदारे, राहणार घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांनी विटा पोलीस स्टेशन इथं दिली होती. त्या अनुषंगानं गुन्हा नोंद झाला होता. या गुन्ह्याबाबतचा तपास करत असताना गुन्हे प्रकटीकरण पथकातले पोलीस अंमलदार प्रमोद साखरपे आणि अक्षय जगदाळे यांना गोपनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा कर्नाटक राज्यातल्या बेळगाव जिल्ह्यातल्या मलिक राजू काले आणि अभिषेक चंद्रकांत करंगळे, दोन्हीही राहणार सदलगा, यांनी केला आहे. तात्काळ गुन्हे प्रकटीकरण पथकातले अंमलदार यांनी या आरोपींना कर्नाटक राज्यात जाऊन शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली. यावेळी ते उडवाउडवीची उत्तरं देऊ लागल्यानं त्यांना पोलीस ठाणे इथं आणून त्यांच्याकडं कसून तपास केला. नंतर या गुन्ह्याची कबुली त्यांनी दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीला गेलेल्या 22 मोबाईलपैकी 15 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. या आरोपींनी चोरी केलेल्या 67,000 रुपये किमतीचे मोबाईल आणि दुचाकी असा एकूण 1,07,000 रुपयाच्या ऐवजासह मुसक्या आवळण्यात यश आलं आहे. ही कारवाई करणारे अधिकारी आणि अंमलदार याप्रमाणे: पोलीस अधीक्षक संदीप घुगेसो, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विपुल पाटील, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, विटा पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर, विटा पोलीस ठाणे, उत्तम माळी पोलीस हवालदार, विजय कराळे पोलीस हवालदार, हेमंत तांबे वाघ पोलीस हवालदार, प्रमोद साखरपे police constable, Mahesh Deshmukh police constable, Mahesh Sankpal police constable, Sambhaji Sonawane police, Akshay Jagdale police constable, Shridhar Bagdi police Naik, Ajay police constable, Vijay Salunkhe police constable, cyber police Thane Sangli यांचा या कारवाईत सहभाग होता.
विटा येथे दिनांक 30/5/2024च्या रात्री एक अज्ञात चोरट्यांनी बाजारपेठेमध्ये, व्यापारी बाजारपेठेमध्ये एक मोबाईल SK mobile shoppe याचं शटर उचकटून चोरी केलेली होती. सुमारे 74,000चा ऐवज त्यांनी चोरला होता. सदर आरोपींना 2 दिवसामध्ये आमच्या तपास पथक विटा यांनी शिताफीने कर्नाटक राज्यामध्ये जाऊन पकडण्यात यश आलेले आहे आणि सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरच्या तपासामध्ये कर्नाटकमधले आरोपी मलिक राजू काले व अभिषेक चंद्रकांत करंगळे हे सदलगा, जिल्हा बेळगाव येथील असून त्यांना ताब्यात घेऊन तपास केलेला आहे. सदर तपासामध्ये तपास पथकाचे HC Karale, Koli Mali, हेमंत तांबेवाग, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश संगपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे ही तपास पथकाची टीम व तपास हा पोलीस उपनिरीक्षक इळेकर साहेब करत आहेत. या तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम आणि SDPO Vipul Patil sir यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. धन्यवाद.